घसा खवखवणे, घसा दुखणे, घशामध्ये इन्फेक्शन होऊन घसा लाल होणे, घशामध्ये काहीतरी टोचल्यासारखं वाटणे, अडकल्यासारखं वाटणे, अशा घशाच्या सर्व समस्या दूर करणारे 3 घरगुती उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. मित्र हो, हे तिन्ही उपाय एकापेक्षा एक सरस आहेत आणि हे उपाय केल्याबरोबर घशाला आराम मिळतो, घसादुखी ताबडतोब थांबते. जाणून घेऊया की हे घरगुती उपाय कसे करावेत. तत्पूर्वी नम्र विनंती आहे, कृपया आपल्या बेस्ट मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारचे ऑथेंटिक घरगुती उपाय तुमच्यापर्यंत सातत्याने पोहोचतील. पहिला घरगुती उपाय जाणून घेऊ. यासाठी आपल्याला 2 पदार्थांची गरज आहे आणि हे सगळे पदार्थ जे या तिन्ही उपायामध्ये मी सांगणार आहे हे सगळे पदार्थ आपल्या घरात सहजासहजी उपलब्ध असतात. पहिल्या घरगुती उपायासाठी आपल्याला गरज आहे थोड्याशा हळदीची आणि सोबतच थोडंसं मीठ आपल्याला गरजेचं आहे. आपण करायचं काय यासाठी, तर या ठिकाणी मी हे कोमट पाणी घेतलेलं आहे. हे कोमट पाणी, कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम पाणी आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण काय करायचं आहे पहा, या कोमट पाण्यात 2 चिमूटभर हळद आपण टाकायची आहे. जास्त हळद टाकू नका, 2 चिमूटभर किंवा 1/4 चम्मच एवढी हळद आपण टाकायची आहे. आणि त्यासोबत आपण अर्धा चम्मच किंवा त्याहून जास्त मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आणि आता याला आपण व्यवस्थित ढवळून घेऊ. याला व्यवस्थित ढवळून घेऊ. लक्षात ठेवा, पाणी हे कोमटपेक्षा थोडंसं जास्त असायला हवं. आता हे जे मिश्रण बनलेलं आहे, लक्षात ठेवा, हळद ही अँटीबायोटिक असते. हळदीमध्ये सूज कमी करणारे घटक असतात, इन्फेक्शन कमी करणारे घटक असतात आणि जे मीठ आहे हे मीठसुद्धा बॅक्टेरियाला, इन्फेक्शनला कमी करतं, काढून टाकतं. तेव्हा या पाण्याच्या आपल्याला गुळण्या करायच्या आहेत. या पाण्याच्या आपल्याला गार्गलिंग म्हणजे गुळण्या करायच्या आहेत, गडगड गडगड करून पाणी बाहेर थुंकायचं आहे. तर असं हे आपण कधी करणार, तर जेव्हा तुम्हाला घसादुखीचा त्रास होतोय तेव्हा सकाळ असो, दुपार असो, रात्र असो, कोणत्याही वेळी तुम्ही या मिठाच्या पाण्याने गुळण्या करू शकता. गुळण्या केल्याच्या नंतर 10 ते 15 मिनिटे काही खायचं नाही, काही प्यायचं नाही. दिवसातून 3 वेळा किंवा 4 वेळा जर अशा प्रकारे तुम्ही हा उपाय केला तर पहिल्या 2-3 दिवसातच, फक्त 3 दिवस हा उपाय करायचा आहे, तुमच्या घशातलं संपूर्ण इन्फेक्शन याने निघून जातं, घसा हा साफ होतो, घशातलं सगळ्या प्रकारचं इन्फेक्शन दूर होतं. तर हा होता घरगुती उपाय क्रमांक 1. आता घसादुखी दूर करणारा दुसरा उपाय आपण पाहू. घसादुखी बरा करणारा दुसरा उपाय करण्यासाठी आपल्याला गरज आहे एकूण 4 पदार्थांची. पहिला पदार्थ ती म्हणजे सुंठ. सुंठ म्हणजे वाळलेलं आलं, अद्रक. दुसरा पदार्थ हळद. तिसरा पदार्थ ही दालचिनी, मसाल्यातील पदार्थ आहे दालचिनी, याला सिनेमन असं म्हणतात इंग्लिशमध्ये. आणि चौथा पदार्थ तो म्हणजे मध. आता आपण करायचं काय आहे, तर ही जी सुंठ आहे या सुंठेची थोडीशी पावडर घ्यायची आहे. थोडीशी म्हणजे किती, तर 1/4 चमचा, म्हणजे चमच्याचा चौथा भाग.
तुम्ही त्याला 2 चिमूटभर असं सुद्धा म्हणू शकता. 2 चिमूटभर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ही आपण सुंठ पावडर घेतलेली आहे. प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी त्याचा कोणताही तोटा अजिबात होत नाही. ही सुंठ पावडर. त्याचप्रमाणे जी हळद आहे ही हळद आपल्याला एक अर्धा चम्मच घ्यायची आहे. हळद अर्धा चम्मच एवढी, थोडं कमी करूया प्रमाण, अर्धा चम्मच एवढी हळद आपण त्यामध्ये टाकणार आहोत. 2 पदार्थ आपण एकत्र केले. यानंतर ही जी दालचिनी आहे ही दालचिनी अगदी थोडीशी, म्हणजे पाव चमच्यापेक्षा 1/4 चमच्यापेक्षा सुद्धा कमी, अगदी थोडीशी आपण या ठिकाणी आपल्या खलबत्त्याच्या मदतीनं याला आपण बारीक करून घेऊ. हा खलबत्ता घेऊन आपण त्यामध्ये ही सिनेमन म्हणजे दालचिनी पावडर ही बारीक करतोय. तर आपली ही दालचिनी पावडर या ठिकाणी बारीक कुटून झालेली आहे. तर आपल्याला अगदी 1 चिमूटसुद्धा पुरेशी आहे, 1/4 चमचपेक्षा सुद्धा कमी अशी ही पावडर आपण या ठिकाणी घ्यायची आहे. हे पहा, ही पावडर अगदी चिमटीपेक्षा सुद्धा कमी मी घेतली आहे, बस. आता यानंतर आपल्याला गरज आहे त्याच्यामध्ये शेवटचा पदार्थ टाकण्याची, आणि तो पदार्थ म्हणजे मध, हनी. हा नॅचरल मध आहे, कोणत्याही कंपनीचा नाही. मध शक्यतो काचेच्या भांड्यात साठवावा लागतो. तर 1 चम्मच मध आपण यामध्ये टाकूया आणि टाकल्यानंतर हे जे मिश्रण आहे हे आपल्याला व्यवस्थित घोळायचं आहे. एकजीव आपण याला करायचं आहे. तर हे जे चाटण आपलं बनलेलं आहे हे अर्थातच आपल्याला चाटून चाटून खायचं आहे. हे जे चाटण आहे हे आपल्याला चाटून चाटून खायचं आहे. तर याचं मी तुम्हाला प्रमाण की दिवसातून 3 ते 4 वेळा, दिवसातून 3 ते 4 वेळा म्हणजे सकाळी, दुपारी, सायंकाळी आणि रात्री झोपताना आपण हे जे चाटण आहे हे चाटून चाटून खायचं आहे आणि ते संपवून टाकायचं आहे. प्रत्येक वेळी तुम्ही नवीन तुम्हाला अशा प्रकारे हे चाटण बनवावं लागेल. फक्त 3 ते 4 दिवस जर तुम्ही हा उपाय केला, दररोज 3-4 वेळा जर हे चाटण तुम्ही खाल्लत तर आपल्या घशाला तात्काळ आराम मिळतो. घसादुखी किंवा घसा लाल होणे, इन्फेक्शन होणे असे घशाचे सगळे प्रॉब्लेम्स, घसा तडतडणे याने खूप लवकर बरे होतात. तर हे चाटण असं बनवल्यानंतर एक 5-10 मिनिटं याला असंच ठेवा, जेणेकरून मधामध्ये या तिन्ही पदार्थांचे म्हणजे सुंठ असेल, हळद असेल किंवा ही दालचिनी असेल याचे सगळे गुणधर्म त्या मधामध्ये उतरतात आणि नंतर आपल्याला चाटण म्हणून खायचं आहे. तर हा आपला घरगुती उपाय क्रमांक घसादुखी बरा करणारा नंबर 2. आता यानंतर आपण तिसरा आणि शेवटचा उपाय पाहू.
घसादुखी बरा करणारा तिसरा घरगुती उपाय. यासाठी आपल्याला गरज आहे फक्त 2 पदार्थांची. पहिला पदार्थ म्हणजे धने. जी कोथिंबीर असते वाळल्यानंतर त्याचे धने बनतात, तर हे धने आपल्याला या ठिकाणी आवश्यक आहेत. आणि सोबतच दुसरा पदार्थ तो म्हणजे जिरे. आपण जे जिरं आपल्या स्वयंपाकामध्ये वापरतो त्या जिऱ्याची आपल्या इथे गरज आहे. आता पहा, हा उपाय नक्की कसा करायचा आहे. यासाठी आपल्याला साधारणपणे जिरे हे 2 चम्मच एवढे घ्यायचे आहेत. मोठा चमचा 2 चमचे जिरे आपण घेणार आहोत, माफ करा, 2 चमचे धने आपण घेणार आहोत. आणि हे धने घेतल्यानंतर अर्धा चम्मच, हे पहा चमचा वेगळा, हा चमचा आहे आणि हा आहे चम्मच, तर अर्धा चम्मच आपल्याला हे जिरे घ्यायचेत, अर्धा चम्मच जिरे. आणि आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला चांगलं एकजीव करायचं आहे. यांना कुटून आपण एकजीव करणार आहोत. तर ठीक आहे, या ठिकाणी मी ओबडधोबड अशी ही याची पूड तयार केलेली आहे. पूर्ण बारीक करण्याची आवश्यकता नसते, तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. हे पहा, हे अशा प्रकारे ओबडधोबड आपण याला व्यवस्थित कुटून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, साधारणतः 1 लिटर, 1 ते 1.25 लिटर पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. आणि या पिण्याच्या पाण्यामध्ये आपण ही जी ओबडधोबड अशी पावडर तयार केलेली आहे जिरे व धन्याची, ती आपण याच्यामध्ये टाकायची. आणि आता हे पाणी आपल्याला एक 2-3 वेळा उकळवून घ्यायचं आहे. शेगडीवरती हे मिश्रण आपण ठेवलं आहे आणि आता याला आपण उकळवून घेऊ. पाण्याला चांगली उकळी फुटलेली आहे. साधारणपणे 2 मिनिटे अशा प्रकारे याला उकळू द्या, म्हणजे सगळे औषधी तत्व हे त्याच्यामध्ये समाहित होतील. चला आता आपण याला उतरवून घेऊ. हे सिद्धजल आता आपण या ठिकाणी गाळून घेऊया. हे पाणी आपण थंड व्हायला ठेवणार आहोत आणि थंड झाल्यानंतर हे पाणी दिवसभर थोडं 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 आपण प्यायचं आहे. आपलं रेग्युलर पाणी तर आपण प्याच, परंतु त्यासोबत हे सिद्धजल तुम्ही त्याचं सेवन करत चला. याने खूप चांगला फायदा होतो, घशाला आराम मिळतो, घसादुखी, घसा लाल होणं, घसा सुजणं या समस्या दूर होतात. तर असं हे सिद्धजल आपण बनवलेलं आहे. तर मित्र हो, असे हे 3 उपाय. आता हे पाणी किती दिवस प्यायचं? साधारणतः एक 4-5 दिवस सातत्याने तुम्ही पाणी प्या, म्हणजे घशातलं पूर्ण इन्फेक्शन हे निघून जाईल. तर मित्र हो, अशा प्रकारे हे 3 घरगुती उपाय तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या घशाला निश्चितच आराम लाभेल. तुम्हाला आराम मिळाला की नाही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजचे हे घरगुती उपाय आवडले असतील कृपया व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना कुटुंबियांना व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या बेस्ट मराठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे घरगुती उपाय तुमच्यापर्यंत सातत्याने पोहोचत राहतील. धन्यवाद. Thank you.